नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये aoc सेंटरमध्ये एकूण सातशे तेवीस जागेसाठी भरती निघालेली आहे. तर यामध्ये लिपिक, चालक, सफाईगार म्हणजे एम टी एस यासारख्या वेगवेगळ्या पदांचा समावेश असणार आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. aoc म्हणजे आर्मी ऑर्डनन्स कॉर्प्स, यामध्ये ही भरती निघालेली आहे आणि टोटल सातशे तेवीस जागा आहे. सातशे तेवीस जागा ज्या आहे एकूण नऊ प्रकारच्या पदामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. तर आता आपण पाहणार आहोत यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश आहे, तिच्या एकूण जागा किती आहे आणि जी पात्रता काय मागितली आहे. तर
तर बघा, Government of India, Ministry of Defence या अंतर्गत ही भरती निघालेली आहे. आर्मी ऑर्डनन्स कॉर्प्स सेंटरमध्ये पहिली पोस्ट आहे मटेरियल असिस्टंट, याची एकूण एकोणीस जागा आहे. नंतरची पोस्ट आहे ज्युनियर ऑफिसर असिस्टंट, सत्तावीस जागा. नंतर सिव्हिल मोटर ड्रायव्हर चार जागा. नंतर टेल ऑपरेटर ग्रेड टू चौदा जागा. नंतर फायरमॅन दोनशे सत्तेचाळीस जागा आहे. नंतर कार्पेंटर सात जागा, पेंटर अँड डेकोरेटर पाच जागा, एम टी एस अकरा जागा आणि सर्वात जास्त जागा आहे ट्रेड्समन मेट तीनशे एकोणनव्वद जागा. तर टोटल सातशे तेवीस जागेसाठी हे भरती होणार आहे आणि यामध्ये हँडिकॅप, माजी सैनिक पण अर्ज भरू शकतात. पात्रता काय मागितली आहे? तर पहिली पोस्ट आहे मटेरियल असिस्टंट, वयोमर्यादा अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत आणि जी पात्रता मागितली आहे ग्रॅज्युएशन. जर तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता किंवा डि किंवा डिप्लोमा इन मटेरियल मॅनेजमेंट जरी झाला असेल तरी तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता किंवा डिप्लोमा इन इंजिनिअरिंग झाला असेल तरी तुम्ही या ठिकाणी भरू शकता. नंतरची पोस्ट आहे ज्युनियर ऑफिसर असिस्टंट, याची वयोमर्यादा आहे अठरा ते पंचवीस वर्षापर्यंत. पात्रता मागितली आहे बारावी पास, तसेच टायपिंग मागितली आहे thirty five per minute in English on computer किंवा thirty word per minute Hindi on computer. या ठिकाणी कॉम्प्युटरवर टायपिंग मागितली आहे इंग्लिश थर्टी फाईव्ह किंवा हिंदी तीस, दोन्हीपैकी कुठलं एक असेल तरी भरता येते. नंतरची पोस्ट आहे सिव्हिल मोटर ड्रायव्हर, वयोमर्यादा अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत. याची पात्रता मागितली आहे दहावी पास, हेवी ड्रायव्हिंग लायसन आणि दोन वर्षाचा अनुभव. ठीक आहे, या ठिकाणी हेवी ड्रायव्हिंग लायसन मागितलेलं आहे. ठीक आहे, आणि दोन वर्षाचा अनुभव पण असणे गरजेचं आहे. नंतरची पोस्ट आहे टेल ऑपरेटर ग्रेड टू, वयोमर्यादा अठरा ते पंचवीस वर्षापर्यंत. पात्रता मागितली आहे टेन प्लस टू, बारावी पास विथ इंग्लिश कंपल्सरी. तुम्हाला बारावीत इंग्लिश कंपल्सरी असणे गरजेचं आहे आणि तुम्हाला या ठिकाणी प्रोफिशियन्सी असणे गरजेचं आहे पी बी एक्स स्पोर्ट्सचं. नंतरची पोस्ट आहे फायरमॅनची, वयोमर्यादा अठरा ते पंचवीस वर्षापर्यंत आणि जी पात्रता मागितली आहे फक्त दहावी पास. नंतरची पोस्ट आहे कार्पेंटरची, वयोमर्यादा आहे अठरा ते पंचवीस वर्षापर्यंत आणि जी पात्रता मागितली आहे दहावी पास आणि तुमच्याकडे सर्टिफिकेट पण असणे गरजेचं आहे. सर्टिफिकेट इन ट्रेड, जे संबंधित ट्रेड आहे त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला लागेल.
आणि तीन वर्षात ट्रेनिंग पण या ठिकाणी मागितलेलं आहे किंवा एक्सपिरियन्स पण या ठिकाणी चालेल. नंतरची पोस्ट आहे पेंटर अँड डेकोरेटर. वयोमर्यादा अठरा ते पंचवीस वर्षापर्यंत, पात्रता दहावी पास आणि I T I certificate, तसेच तीन वर्षाचा ट्रेनिंग सर्टिफिकेट किंवा तीन वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट आहे एम टी एस. वयोमर्यादा अठरा ते पंचवीस वर्षापर्यंत, पात्रता आहे दहावी पास. आणि शेवटची पोस्ट आहे ट्रेड्समन मेटची. वयोमर्यादा अठरा ते पंचवीस वर्षापर्यंत आणि पात्रता दहावी पास. तर एकूण या नऊ प्रकारच्या पोस्ट दिलेल्या आहे आणि त्याची पात्रता या ठिकाणी दिलेली आहे. आणि मित्रांनो, आपण जे वयोमर्यादा पाहिलेली आहे यामध्ये एस सी एस टी कॅटेगरीचे उमेदवार आहेत यांना पाच वर्ष अधिक राहणार आहे आणि ओ बी सी कॅटेगरीच्या उमेदवारांना या ठिकाणी तीन वर्ष अधिक राहणार आहे. तर या ठिकाणी details of physical endurance and skill test दिलेला आहे. हे पदानुसार वेगवेगळा दिलेला आहे. हे तुम्हाला व्यवस्थित चेक करावं लागेल. तुमची रिटन एक्झाम आणि स्किल टेस्टद्वारे नियुक्ती केल्या जाईल, फिजिकल टेस्टद्वारे नियुक्ती केल्या जाईल, हे तुम्हाला पाहावं लागेल. फायरमॅनसाठी पण फिजिकल टेस्ट घेतले जाणार आहे. पूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली, तुम्हाला पी डी एफ व्यवस्थित वाचूनच हा अर्ज भरायचा. या ठिकाणी रिटन टेस्टचा सिलेबस दिलेला आहे. मॅट्रिक लेवलचा सिलेबस वेगळा आहे, ज्या पोस्ट मॅट्रिक लेवलवर आहे. नंतर ज्या पोस्ट बारावी लेवलचा आहे त्याचा सिलेबस वेगळा दिलेला आहे आणि ज्या पोस्ट ग्रॅज्युएट लेवलचा आहे त्याचा सिलेबस वेगळा दिलेला आहे. आणि पेपर तुमचा दोन तासाचा या ठिकाणी राहणार आहे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग पण राहणार आहे. तर संपूर्ण सिलेबस कशा प्रकारचा राहणार आहे हे यामध्ये दिलेलं आहे. हे पी डी एफ व्यवस्थित तुम्हाला वाचावी लागेल.
तर मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. तर याची अंतिम तारीख आहे बावीस डिसेंबर. बावीस डिसेंबरपर्यंत तुम्हाला आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरायचा आहे. जर तुम्हाला ही संपूर्ण पी डी एफ लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.